Smart Ahmednagar news.
नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार निलेश लंके साहेब यांना इंसानियत फाउंडेशन तर्फे जाहीर पाठिंब्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मतीन पठाण, खजिनदार फरदीन खान, मोईन देशमुख, अफरोज शेख, तौफिक शेख, वसीम तांबोळी, सलमान सय्यद, तबरेज शेख, संतोष त्र्यंबके व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
चांगला प्रतिसाद आहे. मी प्रत्येक गावात जातो, वाड्या वस्ती जातो, शहरात सुद्धा बघा ना राव किती प्रतिसाद आहे. मी आता दोन चार ठिकाणी सभा करून आलो, अं, सात आठ हजार लोक होते त्यांचे. आता आमच्या पूर्वीला सात हजार लोक कमीत कमी सभेला होते. काही ठिकाणी मिटिंग अरेंज केल्या फक्त आज मतदारसंघात, पण भरपूर गर्दी इथं सुद्धा बघितलं ना, हे रॅलीचं स्वरूप सगळेच झाले, म्हणजे भरपूर गर्दी आहे. चांगला रिस्पॉन्स चांगला आहे.
कुठेतरी प्रचारात एक आरोप पण करतात की कुठेतरी प्रचाराच्या दरम्यान ना एक लोक आहेत त्यांना मारहाण झाल्याचा असा आरोप
मारहाणचा काही संबंध नाही आता प्रचाराच्या दरम्यान तर मारहाणचा काय? आमचं आता आले भाषण केलं, मारहाणचं काही याचे आरोप करतात राव, बघितलं ना आमच्यावर आरोप, आम्हाला त्रास देऊन आमच्यावर आरोप,
आता मला एक सेल्फी काढायचा, सेल्फी प्लीज ठेवतो मी. ओके.
आमच्यावर आम्हाला त्रास देऊन आमच्यावर आरोप. आमच्या सरपंचाला, आपल्या चिचोंडी पाटील सरपंचाला पाच पन्नास पोलिसांनी जाऊन दमबाजी केली, अ, बाहेर हो सरपंच, हे केलं. आमच्या त्या यस ग्रँडवर आमचे जिल्हा प्रमुख गाडे सरांचे होते. चला आपल्या आपल्यातला एक सहकारी लोकसभेच्या निवडणुकीला लढतोय म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना राहायला फुकट हॉटेल दिलं. तिथं आमच्या राहुल धावरे म्हणून वकील आहे, त्याच्या आईला ऑपरेशनसाठी चाळीस हजार रुपये खिशात होते. आमच्या दुसऱ्या एका कार्यकर्त्याचे वीस हजार रुपये खिशात होते. ते साठ हजार रुपये काढले आणि म्हणले लिहून द्या. निलेश लंकेच्या प्रचाराचे पैसे वाटीत
हा, बोल लवकर.
हॅलो
होते. दम दिला ते कोण मोरे नावाचा कॉन्स्टेबल होता, दम दिला आणि आमचे पोरं सहा वाजता उचलून नेले बळजबरी करून आणि उचलून नेले पोलिसांनी, पोलीस स्टेशनला बसून ठेवले.
हॅलो हॅलो,
आणि माझा एक शब्द गेला तर म्हणले बघा यांची संस्कृती ठीक आहे, ज्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला ना त्याच्याबद्दल मी बोलणार ना, मी बोलणार ना. पण जे काही पोलीस मित्र आमचेच मित्र आहे ना, काही पोलीस कर्मचारी आमचे, आमचा एक पोलीस कर्मचारी निलंबित केला आमचे सहकारी, पण या अधिकारी लोकांनी आम्हाला बऱ्याच अधिकारी लोकांना त्रास दिला, त्यांच्याबद्दल बोललो. असं स्वतः यांचीच गुंडगिरी तसेच पोलीस बळाचा वापर करतात, महसूल विभागाचा वापर करतात, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देतात आणि आम्हाला सांगतात हे आम्ही गरीब माणसं आहे हो साहेब, तुम्हाला माहित नाही करा.
कशामुळे असं होतं नेमकं काय?
आता सत्तेचा गैरवापर ना, सत्ता कशी आहे बघितलं, एवढं मोठं पद आहे राव त्यांच्याकडे, काहीतरी महसूल मंत्री पद आहे, महाराष्ट्रात सरकार त्यांचं आहे, सगळं त्यांचं आहे ना. आणि मोठ्या लोकांना लोक ऐकतात ना, आम्ही गरीब लोक आहेत ना, आमचं कोण ऐकणार आहे? पण विजय आमचाच आहे हा साहेब.
मोदींची सभा आता होणार आहे.
आता इथं आहे ना साहेब, आता कोणाचं सभ्य बिभ्याचं काही यंत्रणा चालत नसती. अहो, दोन हजार चौदाला मोदी साहेबांना देऊन बघितलं ना, देश त्यांच्या ताब्यात. आणि आमच्या शेतकऱ्यांची काय हालत केली राव, बेकार परिस्थिती केली. आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांची काय हालत केली. आमच्या गोरगरीब लोकांचा गॅस साडेचारशे रुपयाचा गॅस साडे अकराशे रुपयाचा झाला. आता काय होत नसतं ही निवडणुकीत, आता काही होत नसतं. हे लोकांच्या डोक्यात फिट झालेला कार्यक्रम आहे. आता आता परिवर्तन हे अटळ आहे साहेब. हे मतदारसंघाचं द्या सोडून इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे देशात. जरा एक चिटकोल घ्या ना.